हॅलो विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बारावीच्या परीक्षेला तुम्ही जात आहात तर आपण थोडंसं बोलूयात. नमस्कार, मी डॉक्टर पुष्पा गायकवाड, वैद्यकीय अधिकारी, सिव्हिल हॉस्पिटल नांदेड. बारावीची परीक्षा सुरू होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने पेपर सोडवले पाहिजेत. त्यांच्यामध्ये कुठलाही स्ट्रेस नको, घाबरून जायचं नाही आहे. परीक्षेला हसतमुख आणि आत्मविश्वासाने सामोरं गेल्यानंतर यश नक्कीच प्राप्त होतं. त्यासाठी आपण काही व्हिडिओ पाहूयात. Thank you, all the best. खरं तर बारावीची परीक्षा हा आपल्या आयुष्याचा एक भाग आहे. मान्य आहे की तिथून वळणं आपल्या आयुष्याला सुरू होतात वेगवेगळ्या करिअरची, पण परीक्षा म्हणजे पूर्ण आयुष्य नाही आहे. त्यामुळं खूप स्ट्रेस व्हायचं नाही, खूप काळजी करायची नाही, पण अभ्यास करायचा, कॉपी करायची नाही, मन लावून उत्तरं लिहायची आणि कुणाशी कम्पेअर करायचं नाही. तुम्ही छान अभ्यास केला, छान मार्क पडणार. जेवढे मार्क पडतील ते माझे आहेत, माझ्या स्वतःच्या मनाने उत्तरं लिहिलेले त्याचे आहेत आणि त्याबद्दल स्वतःला शाबासकी द्यायची आणि it's okay, good. Paper हातात आल्यानंतर एखाद्या वेळेस जर आपल्याला धडधड वाटायला लागलं, स्ट्रेस यायला लागला, ब्लँक व्हायला असं वाटतं, तर काय करायचं? फक्त आपल्या श्वासावरती लक्ष द्यायचं. श्वास आत घ्यायचा, सोडायचा. श्वास आत घेताना जो आपल्याला स्पर्श जाणवतो हवेचा, तो अनुभवायचा. असं पाच वेळेस करा. पाच सेकंद लागतील, पण पाच सेकंदामुळं आपला वेळ वाचेल बाकीचा, आपली भीती दूर होईल. आणि परीक्षेची कशाला भीती? परीक्षा ही भीतीसाठी नसते, हे आपण केलेल्या अभ्यासाची एक पोचपावती असते. मग आपण जसा अभ्यास केला तसे मार्क मिळतील आपल्याला, त्यामुळे स्ट्रेस घ्यायचं नाही. It's okay, okay. परीक्षेहून येताना आधीचा जो पेपर झाला असेल पहिल्या दिवशीचा, तो तिथंच स्टॉप करायचा. पुन्हा पुन्हा त्याचा विचार करायचा नाही, किती मार्क पडले असतील कॅल्क्युलेट करत बसायचं नाही. ते करूया कधी? शेवटच्या दिवशी. पहिल्या दिवशी पहिला पेपर झाला, त्याची पुस्तकं, त्याच्या संबंधित सगळं, त्याच्याबद्दलचं पेपर सगळं बाजूला ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या पेपरचा अभ्यास करायचा दुसऱ्या दिवशीच्या. कारण जर आपण पहिला पेपरचा विचार करत बसलो तर आपल्या दुसऱ्या दिवशीच्या पेपरचं रिव्हिजन, त्याचा वेळ जातो आपला आणि त्याचा अभ्यास आपण करू शकत नाही. त्यामुळं आधी पूर्ण पेपर होऊ द्यायचे आणि झाल्यानंतर सगळ्यात शेवटच्या दिवशी मग सगळे पेपर घेऊन बसायचं. किती मार्क पडले असतील काय नाही त्यावेळेस विचार करायचा, आत्ता नाही. ज्या दिवशी जो पेपर त्याचाच विचार. ओके. परीक्षेला जाताना काही नियम पाळायचेत आपण.
कुठले? पहिला, वेळेच्या आधी परीक्षा केंद्रावर पोहोचायचे. त्याआधी आपण व्यवस्थित रात्री झोप झाली पाहिजे. सकाळी जेवण करून काहीतरी खाल्लं पाहिजे. उपाशी पोटी परीक्षेला जायचं नाही आहे. पाणी व्यवस्थित प्यायचे आणि हसतमुख, विदाऊट स्ट्रेस परीक्षा द्यायची. All the best.